पावडर घ्यायचंय, पेट्रोलचं पावडर, ते पण कमी रुपयात. हे आहे सात एच पीचं पेट्रोल पावडर मित्रांनो. या मशीनसोबत तुम्हाला काय काय मिळणार मित्रांनो, पाहू शकता. अटॅचमेंट, चोवीस ब्लेडचा रोटावेटर, लोखंडी व्हील, हेवी, एक छोटा रेझर मित्रांनो. वखर मिळणार आहे तुम्हाला दोन फुटाच्या पास. तुम्ही याला अडीच फुटाच्या पास लावू शकता, डवऱ्याच्या पासा लावू शकता. या सर्व अवजार असेल मित्रांनो, तुम्हाला हे पेट्रोलचं सात एच पी पेट्रोलचं मशीन मिळणार आहे. आता मशीनची खासियत मित्रांनो तुम्हाला सांगतो. प्रीमियम इंजिन या मशीनला यूज करण्यात आलं आहे पेट्रोलचं. ताशी एक लिटर या मशीनचं आठशे एम एल आम्ही एक लिटर पकडतो मित्रांनो. ताशी एक लिटर ॲव्हरेज मशीनचं मिळणार आहे मित्रांनो. एक लिटरमध्ये रोटावेटर करणार आहे मित्रांनो, सातशे एम एलमध्ये वखर करणार आहे एक एकर मित्रांनो. मशीन पाहू शकता मित्रांनो. मशीनची टाकी तुम्हाला जी मिळणार आहे ती तीन लिटरची टाकी मिळणार आहे मित्रांनो. मशीनचे फेंडर पाहू शकता मित्रांनो, पत्र्याची क्वालिटी कशी आहे. मशीनला हेवी असा घेरबॉक्स देणार आहे मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो पाहून घ्यायचं, मशीनचा हँडल बघून घ्या. थ्री सिक्स्टी डी रोटेट होणारा हँडल आहे मित्रांनो. थ्री सिक्स्टी डी रोटेट म्हणजे मशीनचं हँडल तुम्ही दोन्ही बाजूला वळू शकता मित्रांनो, पाहू शकता. ज्या शेतकऱ्यांना फळबाग आहे, डाळिंब वगैरे, त्या शेतकऱ्यांसाठी हा एक चांगला पर्याय आहे मित्रांनो. मित्रांनो पाहू शकता हँडल आहे अशा प्रकारे तुम्ही असं वळू शकता. पाहिजे तसं तुम्ही वळवून सेट करू शकता. हा सेटिंग बोल्ट आहे मित्रांनो त्याचा. मित्रांनो हा झाला थ्री सिक्स्टी डी रोटेट. आता मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्यांची हाईट कमी जास्त असती, त्यांच्या हाईटनुसार ॲडजस्ट हँडल ॲडजस्ट करण्यासाठी इथे बोल्ट दिलेला आहे मित्रांनो. हो मित्रांनो, वर खाली हँडल ॲडजस्ट करू शकता. फक्त या गरारीमध्ये तुम्हाला घेऊन हा हँडल फिट करायचा आहे मित्रांनो. रोटावेटर लावायच्या वेळेस तुम्हाला या प्रकारे रोटावेटर लावायचा आहे, ही पट्टी खाली घेऊन. बऱ्याच शेतकऱ्यांचा म्हणणं असं रोटावेटर कसा लावायचा, ओलं रान असेल तर पट्टी तुम्हाला अशी लावायची आहे, सुकं रान असेल तर अशी लावायची आहे.
आलो दोन मिनिटात.
तर मित्रांनो आता या मशीनची किंमत तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो. जो व्यक्ती हा व्हिडिओ बघून आम्हाला कॉल करणार आहे, स्क्रीनवरील दिलेल्या नंबरवर आम्हाला संपर्क करून कॉल करणार आहे, त्या व्यक्तीला मित्रांनो आणि सर्व शेतकरी बंधूंना हे मशीन फक्त चाळीस हजार रुपयात सर्व अवजारासहित घरपोच मिळणार आहे मित्रांनो. मित्रांनो पुन्हा ऐका, फक्त चाळीस हजार रुपयात तुम्हाला seven H P petrol machine घरपोच मिळणार आहे, ते पण सर्व अवजारासहित. मित्रांनो अवजार बघून घ्या, एक दोन तीन चार अवजारासहित तुम्हाला पेट्रोलचं सेवन एच पी मशीन मिळणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना मशीन घ्यायचं असेल त्या शेतकऱ्यांनी हायटेक ॲग्रो इक्विपमेंट इथे संपर्क साधायचा आहे स्क्रीनवरील नंबरवर. धन्यवाद मित्रांनो.